तुम्ही ज्या तुरीच्या डाळीचं वरण खाताना हे त्याचं झाड आहे, इकडं पाहू शकता,
नमस्कार मित्रांनो, आज काढायच्या तुरी मी चाललो आहे डब्बा घेऊन.
त्याचं झाड आहे आणि ते सोंगत आहे. हे पहा, हे अशा शेंगा येतात बघा तुरीच्या, खतरनाक.
तुरी सोंगायच्या त्या थोड्याशा हे अशा इकडं तुरी ज्या दिसते तुरीची झाडं,
आणि त्याचं मी हे कापून काढीत आहे वाल्या शेंगा बघायला.
तुरी कापायच्यात.
हे असे झाड असतात,
तर मी चाललो आहे आज तुरी काढायला. आज भरपूर उशीर झाला
हे असा डिगोरा घालायचा इथं
तुरी काढायच्या तिकडे जाऊन. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
आणि तिथं डाग करायचे.
तर बघायला विसरू नका, कंटिन्यू करत राहा. तर चला, तर मित्रांनो हे घेतलं आता इळं, आता सोंगतो मी तूर. तिकडे तूर आहे पुढं इकडं, तर बघत राहा. हे पहा मित्रांनो, आता ही तूर सोंगायची ही जी आहे ती, तोपर्यंत बघत राहा त्या कडीपर्यंत. तर आता मी तुरीच्या रानात आलेलो आहे, तर ही तूर सोंगायची, तर कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. आता जेवण करून जस्ट आता अजून तुरी काढायला जायचे पलीकडे. तर जेवण करताना व्हिडिओ नाही बनवला कारण तिथं जास्त माणसं होते. आणि मी एक हे तोडले, काय म्हणते त्याला, काशीपळ भोपळा, तर त्याचा व्हिडिओ शॉर्टमध्येच बनवला आहे, शॉर्टमध्ये, तर तो पण बघायला विसरू नका. आता इकडं तुरी येत आहे, इकडं तुरी येतात, तिकडे जायचं आहे, ते दिसतात. तर बघूया किती होत्या तुरी बघा.
तर मित्रांनो हे बघा तूर काढायची झाली.
तर फायनली मित्रांनो आता तूर काढायची झाली, मस्त आता जायचं घरी. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. ही बघा तूर मस्त, आज लई मोठी तूर काढली खतरनाकमध्ये. तर कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इकडे सगळे चार पाच पाटे सोंगलेत.
टाकतो खाली. तर जायचं आहे घरी. तर बाय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आता घरी घरी चाललो आहे, सुट्टी झाली. हे बघा बोरं खात खात मी आता घरी चाललो आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ब्लॉग ते नक्की सांगा. या बोरं खायला. तर चला मित्रांनो, आता घरी घरी चाललोय, सुट्टी झाली. हे बघा बोरं खात खात मी आता घरी चाललोय. तर कसा वाटला व्हिडिओ ब्लॉग ते नक्की सांगा. या बोरं खायला.